नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बघू शकतात, आज आपल्या गोठ्यावरती दोन म्हशीचा माल, दोन गाडीचा माल आपल्या गोठ्यावरती आज उपलब्ध आहे. तर साऱ्या प्युअर हरियाणाच्या म्हशी आहेत, जातीला प्युअर मुर्रा आहेत शेतकरी मित्रांनो. बघू शकतात, 3 महिन्यापासून ते 7 महिन्यापर्यंत आपल्याकडे भाकड म्हैस मिळती. जर आपल्या कोणत्याही शेतकऱ्याला जर भाकड म्हैस घ्यायची असेल तर संपर्क करा शेतकरी मित्रांनो. हे बघू शकतात, ही मोठी म्हैस, ही उच्च पुऱ्या मापाची म्हैस आहे शेतकरी मित्रांनो. तर ही म्हैस आपली एक 8 दिवस घेईन आहे शेतकरी मित्रांनो. ही म्हैस 8 दिवसाच्या नंतर खाली होईल. म्हैस खाली बघू शकतात शेतकरी मित्रांनो. उच्च पुऱ्या मापाची म्हैस आहे शेतकरी मित्रांनो. ही बघू शकतात, या दोन म्हशी आहेत शेतकरी मित्रांनो. ही 4 महिन्याची आहे आणि 5 महिन्याची आहे. आपल्याकडे शेतकरी मित्रांनो दोन गाड्या माल होता, दोन गाड्या माल होता तर 20 म्हशी होत्या. 20 म्हशीपैकी आपल्या 14 म्हशी विकल्या आहेत शेतकरी मित्रांनो. आपल्याकडे सध्याला आपल्या गोठ्यात 6 म्हशी आहेत उपलब्ध. जर आपल्या कोणत्याही शेतकऱ्याला जर म्हैस खरेदी करायची असेल, भाकड म्हैस म्हणजे लागण झालेली म्हैस जर खरेदी करायची असेल तर संपर्क साधा शेतकरी मित्रांनो. जर आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असताल तर सबस्क्राईब जर करा शेतकरी मित्रांनो. बघू शकतात, उच्च पुऱ्या मापाची म्हैस आहे, टॉप क्वालिटीची शेतकरी मित्रांनो. ही दुसऱ्यांदा म्हैस आहे, ही तिसऱ्यांदा म्हैस आहे आणि त्या तिन्ही पण तिसऱ्यांदी म्हैस आहेत आणि ज्या तिकडल्या आहेत का त्या पण तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा म्हशी आहे शेतकरी मित्रांनो. तर ही बघू शकतात शेतकरी मित्रांनो, ही सध्याला 5 लिटर दूध देती भाकड म्हैस आहे. सकाळी अडीच आणि संध्याकाळी अडीच, तिला करेक्ट 5 लिटर दूध भरतंय शेतकरी मित्रांनो. ती 4-4.5 महिन्याची गाभण आहे शेतकरी मित्रांनो. 4-4.5 महिन्याची गाभण आहे, तिला करेक्ट 5 लिटर दूध भरतंय. आणि एक बघू शकतात, हिला एक 4-5 लिटर दूध आहे शेतकरी मित्रांनो. ही एक 4-4.5 महिन्याची गाभण आहे. ही एक आपल्या साऱ्या दुधाच्याच म्हशी आहे शेतकरी मित्रांनो. यांना साऱ्यांना दूध आहे. 3 महिन्यापासून ते 7 महिन्यापर्यंत गाभण आहेत. आणि ह्या म्हशीची आपण 14 लिटरची बोली देऊ शेतकरी मित्रांनो. तशी 16 लिटर दूध काढीनी, पण आपण 14 लिटर दुधाची गॅरंटी देऊ, कारण 2 लिटर मागं पुढं होतंय म्हैस शिकल्याच्या नंतर, खुटा बदलल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो. उच्च पुऱ्या मापाची म्हैस आहे, प्युअर रिंग म्हैस आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकतात. आणि ही एक म्हैस, आता या म्हशीची जर चाऱ्या पाण्याची जर सोय नाही शेतकरी मित्रांनो, म्हणून व्हिडिओमध्ये अशी दिसू राहिली. 2 दिवस झाले गाडीतून उतरलेले आहे शेतकरी मित्रांनो या म्हशी. हिला उठू आपण.
हिला 4-5 लिटर दूध आहे शेतकरी मित्रांनो. ही पण 5 महिन्याची गाभण आहे शेतकरी मित्रांनो. प्युअर जातीला मुर्रा आहे. तर आज आपल्याकडे शेतकरी मित्रांनो 6 म्हशी उपलब्ध आहेत. जर कोणाला घ्यायच्या असतील तर संपर्क साधा शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला खरेदी करायच्या असतील तर योग्य दरात म्हशी खरेदी करून मिळतील शेतकरी मित्रांनो आपल्याकडून. जर ज्या कोणत्या शेतकऱ्यांना जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपल्याला संपर्क करा शेतकरी मित्रांनो. अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत खात्रीशीर म्हशी देऊ शेतकरी मित्रांनो. आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून जर आले तर बघू शकतात. एकदम हिशोबात सौदा होईल शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून जर आले तर. अंगाची साडाची दुधाची बोली राहील शेतकरी मित्रांनो.